Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
साहित्य संमेलनाच्या उद्घाटक म्हणून ज्येष्ठ लेखिका नयनतारा सहगल यांना दिलेलं निमंत्रण मागे घेतल्यामुळे साहित्य क्षेत्रात तसेच राजकीय क्षेत्रात मोठा वादंग निर्माण झाला. नयनतारा सहगल यांचं नातं कोकणशी असल्यामुळे कोकणातही याचे तीव्र पडसाद उमटले. कोकणातील साहित्यिकांनी याबाबतच्या तीव्र प्रतिक्रिया सिंधुदुर्ग लाईव्हशी बोलताना व्यक्त केल्या. नयनतारा सहगल यांना यवतमाळमध्ये होणाऱ्या 92व्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. मात्र नंतर त्यांना संमेलनास उपस्थित राहू नये असं आयोजकांकडून कळवण्यात आलं. त्यांचं आमंत्रण नाकारण्यावरून साहित्य व राजकीय क्षेत्रात मोठा वादंग निर्माण झालाय. खरं तर नयनतारा सहगल यांना देशभक्तीचा मोठा कौटुंबिक वारसा आहे. त्यांच्या आई-वडिलांना अनेक वेळा तुरुंगवासही भोगावा लागला. खरं तर त्यांचं आणि कोकणचं एक अतूट नातं आहे, कारण ही कोकणची नात आहे. त्यांचे वडील रणजित सीताराम पंडित म्हापण कोचरे येथील, अजूनही त्यांचे घर तेथेच आहे. ते विख्यात संस्कृत पंडित होते. नयनतारा सहगल यांचं आमंत्रण नाकारण्यामागे नक्की कोणाचा हात आहे? कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून सरकार साहित्यिकांचा आवाज दडपू तर पाहत नाही ना, असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहेत. याबाबत सिंधुदुर्गातील साहित्यिकांनी आपल्या निषेधाच्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. प्राध्यापक गोविंद काचरेकर यांनी याचा निषेध करत यामागचा बोलवता धनी वेगळा असल्याचं सांगितले.
यवतमाळमध्ये होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटक नयनतारा सहगल यांचं उद्घाटकपद महामंडळाच्या काही कार्यकर्त्यांनी आणि आयोजकांनी अचानक रद्द करून एक फार मोठा धक्का मराठी मनाला दिला आहे. कारण नयनतारा या महाराष्ट्राच्या कन्या आहेत आणि त्यातही त्या कोकणाच्या कन्या आहेत. इंग्रजीतील एक नामवंत लेखिका असल्यामुळे आणि महाराष्ट्राशी नातं असल्यामुळे त्यांचं उद्घाटक असणं हे एकूणच मराठी माणसाला, कोकणातल्या माणसांना हे अगदी भूषणावह होतं. पण सरकारने की एकूणच आयोजकांनी हस्तक्षेप करून त्यांचं उद्घाटकपद रद्द केलं. ही अत्यंत खेदाची आणि साहित्यिकांना, इथल्या जनतेला एक क्लेशकारक अशी बाब आहे आणि या घटनेचा अर्थात आम्ही लेखक म्हणून मी त्याचा निषेध करतो आहे. आपला पुरस्कार परत करण्यापर्यंत त्यांनी सरकारच्या असहिष्णुतेच्या धोरणाचा निषेध केला होता आणि एकूणच त्यामुळे त्या त्यांच्याकडे बघण्याची जी काही संवेदनशील माणसाची जी भूमिका होती ती अत्यंत आदराची होती आणि त्यामुळे त्यांचं या उद्घाटक असणं हे फार अत्यंत महत्त्वाचं होतं असं मला वाटतं.
साहित्यिक प्रवीण बांदेकर यांनीही कोकण कन्येचा झालेला अपमान कोकण कदापि सहन करणार नसल्याचं सांगितलं.
साहित्य संमेलनाच्या उद्घाटन करून त्यांना नाकारले, त्यांचं निमंत्रण रद्द केलं. एक साहित्यिक म्हणून तुम्हाला काय वाटतं?
पहिलं म्हणजे निश्चितपणे ही अतिशय निषेधार्ह अशा प्रकारची गोष्ट आहे. या घटनेची निंदा करावी तितकी थोडीच आहे. कारण एक म्हणजे की हा केवळ नयनतारा सहगल यांचा अपमान नाही आहे, तर तो संपूर्ण साहित्यिक प्रजातीचा, सगळ्या साहित्यिकांचाच हा अपमान आहे असं मला वाटतंय. मुख्य म्हणजे त्यांना ज्यावेळी बोलावलं गेलं त्यावेळी त्यांना एक साहित्यिक म्हणूनच बोलावलं गेलेलं होतं. त्या विशिष्ट भाषेमध्ये म्हणजे इंग्रजीमध्ये लिहितात वगैरे हा मुद्दा नाही आहे. कारण याच्या आधी अनेकदा आपण बघितलं की याच साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावर दुसऱ्या भाषेतल्या साहित्यिकाला बोलावलं गेलेलं आहे आणि या मागची संकल्पना आंतरभारतीची जी आहे ती याच प्रकारची आहे की अशा प्रकारे इतर दोन भाषांमध्ये देवाणघेवाण व्हायला पाहिजे आणि त्याच्याकरताच त्यांना बोलावलेलं होतं. पण सुरुवातीला त्या परभाषिक आहेत म्हणून या मुद्द्यावरून त्यांना विरोध करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जेव्हा त्यांनी आपलं भाषण, उद्घाटकाचं भाषण जे त्या करणार होत्या त्यावेळी त्यांनी पाठवलं आयोजकांकडे, तेव्हा त्याच्यातले काही मुद्दे त्यांना खटकले आणि त्याच्यामुळे त्यांना निमंत्रण त्यांचं नाकारण्यात आलेलं होतं. आणि ही गोष्ट निश्चितपणे अतिशय गंभीर आहे आणि मला असं वाटतं की या घटनेचा आम्ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळे साहित्यिक या घटनेचा निषेध करतो आहोत.
सर, नयनतारांचं नातं कोकणशी आहे, कोकणची नात, कोकणची कन्या म्हणून ओळखलं जाते. म्हणजे कोकणातले साहित्यिक म्हणून एक काय भूमिका, वेगळी भूमिका तुम्ही काय याबाबत मानताय?
मला असं वाटतं की कोकणी माणूस हा कधीही अशा गोष्टी सहन करणारा नाही आहे. म्हणजे तुम्ही जर आता बघितलं तर आमच्या कोकणामध्ये जी काही साहित्याची परंपरा आहे, वि. स. खांडेकरांपासून किंवा त्याच्या याद्यापासून जर आपण बघितलं तर कोकणी माणूस हा नेहमीच सर्वसामान्य माणसांच्या आणि अन्यायाच्या बाजूने त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवणारा अशा प्रकारचा राहिलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक कोकणची कन्या जी अशा प्रकारच्या सर्वसामान्य शोषित वर्गाची बाजू घेऊन लिहिते, तर तिचा हा जो काही अपमान आहे तो आम्ही कोकणातली जनता किंवा कोकणातले साहित्यिक कधीही सहन करणार नाहीत. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा याचा उच्चार करतोय की ज्या आयोजकांनी नयनतारा सहगल यांचा अशा पद्धतीने अपमान केलेला आहे त्यांनी त्यांना पुन्हा एकदा सन्मानाने बोलावून घ्यावं किंवा या गोष्टीची माफी मागावी संपूर्ण साहित्यिक वर्गाची आणि जनतेची.
सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर रुपेश पाटकर यांनीही स्वातंत्र्य लढ्याची कौटुंबिक पार्श्वभूमी असलेल्या अशा लेखिकेचा अपमान करणे खेदजनक असल्याचं सांगितले.
मला नयनतारा सहगलांचं याच्यासाठी कौतुक वाटतं की त्यांनी नेहमीच सत्तेत असलेल्या लोकांनी जेव्हा जेव्हा लोकांच्या विरोधात भूमिका घेतल्या तेव्हा तेव्हा त्यांनी त्याचा निषेध केला. मग आताचं सरकार असू दे किंवा त्यांच्या सख्ख्या मामेबहिणीचं सरकार असू दे, म्हणजे ज्यावेळी इंदिरा गांधींनी इमर्जन्सी जाहीर केली होती, या देशामध्ये पहिल्यांदाच हुकुमशाही लादली होती, तेव्हा त्यांच्या विरोधात बंड ठोकणाऱ्यामध्ये त्यांची ही सख्खी आतेबहीण होती, हे त्यांचं कौतुक आहे. आणि त्यामुळेच मला असं वाटतं की अशा लोकांना विरोध करणं हे प्रचंड असं चुकीची असा पायंडा हा घातला जात आहे, हे बरोबर नाही. अशी लोकं देशातल्या लोकशाहीला पूरक अशी असतात, यांनी विचार मांडणं अशा साहित्यिकांनी किंवा अशा उच्च लोकांच्यात प्रसिद्ध असलेल्या लोकांनी सत्तेच्या गुंडगिरीला, सत्तेच्या हुकुमशाहीला विरोध करणं हे खूप आवश्यक असतं. त्यामुळे नयनतारा सहगल यांचं एक महत्त्व आहे आणि त्यांच्यासारख्या व्यक्तींना आपण सपोर्ट केला पाहिजे, त्यांना समर्थन दिलं पाहिजे असं मला वाटतं.
सावंतवाडीतील प्राध्यापक पद्मा फातर्पेकर यांनी या घटनेचा जाहीर निषेध केला.
खरं तर ही सर्व साहित्यिक क्षेत्रालाच लज्जास्पद गोष्ट आहे असं मला वाटतंय. त्याच्यातही आमच्या एखाद्या साहित्यिकाला बोलवणं आणि त्याला परत येऊ नको म्हणून निरोप पाठवणं ही त्याच्याही पेक्षा शर्मेची गोष्ट आहे. कारण साहित्यातून जे काही लोकांपर्यंत पोचायला हवं त्याच्यातून पोचत नाही. त्याशिवाय नयनतारा सहगल ह्या त्यांचं जर साहित्यिकाबरोबरचं नातं पाहिलं किंवा त्यांचा साहित्यिक प्रवास पाहिला तर त्याच्या बरोबरीने जाणारं आज कोणीही दिसत नाही. अशा या वयस्क बाई आमच्या सिंधुदुर्गाची कन्या आहे, नात आहे. कारण तिचं मूळ हे कोचरा निवती येथील पंडितांच्या घराशी आहे आणि तिथून दुसरं नातं तिचं पंडित नेहरूंच्या घराशी आहे, कारण ते तिचे मामा आहेत. इंदिरा गांधी तिची मामेबहीण असून सुद्धा त्या पंतप्रधान पदावर असताना त्यांनी आणीबाणीच्या काळात त्यांना विरोध केला होता आणीबाणी ह्याच्यात. असं असताना अशा एका सुदृढ साहित्यिकाला आपण आमंत्रण देतो आणि अचानक काहीतरी ह्यांच्या म्हणजे काय त्याच्यात राजकारण आहे मला त्याची कल्पना नाही. ह्या गोष्टीचं निषेध केला पाहिजे, कारण साहित्यिक मुळातच मूठभर असतात आणि त्यांच्याकडून जर अशी गोष्ट घडली तर ही योग्य नाही असं मला वाटतं.
आमदार कपिल पाटील तसेच सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या कन्या मुक्ता दाभोलकर यांनीही याबाबतच्या प्रतिक्रिया सिंधुदुर्ग लाईव्हशी व्यक्त केल्या.
तर नयनतारा सहगल यांचं निमंत्रण नाकारलं गेलंय.
तालुक्याच्या.
तुमचं काय मत आहे नक्की? म्हणजे साहित्य संमेलनाची कार्यकारी मंडळ याला जबाबदार आहे की याच्यामागे कोणतरी दुसऱ्या शक्ती कार्यरत आहे? तुमचं काय मत आहे?
नयनतारा सारख्या जागतिक कीर्तीच्या विदुषीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाचं निमंत्रण आपण सन्मानाने दिलं आणि ते ऐन वेळेला त्यांना येऊ नका सांगणं हे असभ्यतेचं लक्षण आहे. मराठी माणसाची ओळख आणि मराठी संस्कृती या दोघांनाही हा मोठा धक्का आहे. नयनतारा कोण आहेत हे ज्यांना माहीत नाही किंवा अविवेकी लोक किंवा फसवले गेलेले लोक निर्णय करतात, झुंडशाही करतात, त्यावेळेला शहाण्या माणसांना शरण कसं जावं लागतं त्याचा हे मूर्तिमंत उदाहरण आहे. नयनतारा या कोकणच्या कन्या आहेत, आपल्या कुडाळच्या भूमिकन्या आहेत. रणजित पंडितांच्या कन्या विजयालक्ष्मी पंडित, पंडित नेहरूंच्या भगिनी त्यांच्या कन्या त्या. त्यांचे वडील स्वातंत्र्य सेनानी होते, काका स्वातंत्र्य सेनानी होते, आई स्वातंत्र्य सेनानी होती. वडील तर स्वातंत्र्य चळवळीमध्ये चारदा कारावास भोगला आणि शेवटचा कारावास त्यांना सरळ मरणाला मृत्यूकडे घेऊन गेला. अशा आणि त्या पंडित नेहरूंच्या भाची, बरं नेहरू कुटुंबाशी रक्ताचं नातं असूनही आणीबाणीच्या विरोधात त्या लढल्या आणि तुरुंगात गेल्या. अशा नयनतारांची भीती सरकारला वाटावी, सत्ताधाऱ्यांना वाटावी किंवा आणि काही शक्तींना वाटावी, यातच लक्षात येतं की हुकुमशाही आणि झुंडतंत्रावर जे वागणारे लोक असतात ते नेहमी घाबरट असतात, पळपुटे असतात आणि म्हणून त्यांनी त्यांना येऊ दिलं नाही. प्रश्न असा आहे की मराठी सारस्वतांचा आहे. माझी विनंती होती उमा ढेरेंना की त्यांनी नयनतारा येणार, त्यांना येऊ दिलं जाणार नसेल तर मी यवतमाळला जाणार नाही अशी भूमिका घ्यायला हवी. आपली लाज गेलेली आहे आणि आपली लाज जर झाकायची असेल तर ती एकाच गोष्टीने परत येऊ शकते, नयनतारांना सन्मानाने बोलावणं. आणि ते शक्य नसेल तर उमा ढेरेंनी सांगणं की मी यवतमाळला येईन पण साहित्य संमेलनाला येणार नाही, तिथे नयनतारा नाही तिथे मी येणार नाही सांगितलं पाहिजे त्यांनी. मोडून पडलं साहित्य संमेलन तरी चालेल, काही बिघडत नाही.
Okay sir.
म्हणजे का आपलं उगाच देखावे करण्याचा अर्थ आहे का?
या देशामध्ये गेल्या काही वर्षांमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा प्रश्न अतिशय गंभीर बनलेला आहे. एका बाजूला लोकशाही व्यवस्थेमध्ये विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे एक मूलभूत अधिकार म्हणून मान्य केलेले आहेत. अशा वेळी या देशामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित असे 4 खून झालेले आपल्याला माहिती आहेत. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, पानसरे, कलबुर्गी आणि गौरी लंकेश यांचे खून सुद्धा याच अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच्या हल्ल्याचं एक चित्र आहे. मला असं वाटतं की नयनतारा सहगल या अतिशय ज्येष्ठ आणि परखड लेखिका आहेत. त्यांना महाराष्ट्र अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये आमंत्रित करून पुन्हा त्यांचं आमंत्रण नाकारणे याचा मी अतिशय तीव्र निषेध करते. कोणालाही आपले राजकीय विचार स्पष्टपणे मांडता आले पाहिजेत, विशेषतः साहित्याच्या मंचावरून ही अतिशय एक नैसर्गिक गोष्ट आहे लोकशाही व्यवस्थेसाठी. परंतु आजच्या राज्यकर्त्यांना अशा पद्धतीचे परखड राजकीय विश्लेषण, विचार स्पष्ट करणं, व्यक्त करणं हे मान्य नाही आणि म्हणूनच राजकीय दबावातून त्यांचं हे निमंत्रण मागं घेतलेलं आहे असा माझा आरोप आहे.
ओके
मी या घटनेचा तीव्र निषेध करते आणि ज्या कारणांनी त्यांना भाषण त्यांचं नाकारलं गेलं, त्यांचं आमंत्रण नाकारलं गेलं, ती कारणं यांनी स्पष्ट करावीत आयोजकांनी सगळ्या समाजासमोर, असं आवाहन करते.
ओके, धन्यवाद ताई, धन्यवाद. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
ओके.
मला असं वाटतं की एखाद्या साहित्यिकाला संमेलनासाठी बोलवून नंतर ते निमंत्रण रद्द करणं ही योग्य गोष्ट नाहीये.
ओके.
आणि नयनतारा सहगल यांनी ते जे भाषण करणार होते ते भाषण आपल्याला माहिती आहे, नंतर प्रसारमाध्यमांमध्ये आलं आणि आपण सगळ्यांनी ते वाचलेलं आहे. त्यांची ही भूमिका याआधी स्पष्ट होती आणि मला असं वाटतं की खंबीर भूमिका घेण्याबद्दल त्या प्रसिद्धच आहेत. म्हणजे इंदिरा गांधींना त्यांनी आणीबाणी जाहीर केली त्यावेळेस त्या त्यांच्या बहिणासन देखील सुनावलेलं होतं. तर साहित्यिकांनी अशा प्रकारची समाजात जे काही घडतंय त्याच्याविषयी भूमिका घेणं हे महत्त्वाचं आहे आणि त्याचं नयनतारा सहगल हे एक चांगलं उदाहरण आहे. अशी व्यक्ती मराठी साहित्य संमेलनाला, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उपस्थित राहणार ही चांगली निवड होती. आणि हे तर फार लाजीरवाणं आहे की आपण एखाद्याला बोलवतो आणि नंतर त्याचं आमंत्रण आपण स्वतःहून रद्द करतो काहीतरी कारणं देऊन, आणि त्या कारणांमध्ये खरोखर काहीही दम नाहीये हे नंतर स्पष्ट झालेलं आहे. खरं तर त्यांना आता सन्मानाने पुन्हा बोलवणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये विविध साहित्यिकांनी याचा निषेध केलेला आहे. ज्या अनेक लोकांना साहित्य संमेलनाच्या वेगवेगळ्या सत्रांमध्ये सहभागी होण्यासाठी आमंत्रण होतं त्यांनी तिथे जायचं नाही असं ठरवलेलं आहे. तर मला असं वाटतं की अभिव्यक्ती स्वातंत्र्यात साहित्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या विशिष्ट अभिव्यक्तीचा आपल्याला ती आवडत नाही किंवा पटत नाही म्हणून त्या व्यक्तीला असं नंतर अवमानित करणं फारच चुकीचं आहे.
कोकणच्या या लाल मातीनं साने गुरुजी, विंदा करंदीकर, केशवसूत, जयवंत दळवी, पु ल देशपांडे, वि स खांडेकर यांच्यासारखे दिग्गज दिलेत. त्याच मातीशी नाळ असणाऱ्या नयनतारा सहगल सारख्या जागतिक स्तरावर नावाजलेल्या लेखिकेचा अपमान होणे खेदजनक आहे. कॅमेरामॅन संदेश कारेवडेकर सह भगवान शेलटे, सिंधुदुर्ग लाईव्ह.